तर अशा अनेक अतरंगी कलाकारांबरोबर काम करून बघायची संधी मिळाली आणि त्या ते ज्या इजनी काम करत होते, तर जो कोल्हापुरी लहेजा आहे तो तिथल्या सगळ्या कलाकारांना खूप आपसूक येत होता आणि मी तो खूप सुमितकडनं शिकून घेत होते.
हं. हो.
मी त्याला म्हणत होते की तू एकदा बोलून दाखव, मग मी बोलून दाखवते, कारण काय पुण्यातल्या मुलीला आणून कोल्हापूरच्या फिल्ममध्ये बसवलंय असं मला त्याचा म्हणजे तसं वाटायला नको होतं.
बरोबर आहे. हं.
तर या सगळ्या ॲक्टर्सचा जो ईज होता तो बघून मी वेडी व्हायचे. ते इतकं सहज विनोद करायचे, सहज पंचच्या लाईन्स घ्यायचे किंवा सीन्स, इंटेन्स सीन सुद्धा डोळ्यात पाणी सुद्धा इतकं चटकन आणायचे की that was very inspiring.
हं, हं, हं.
आणि सुमित हा फक्त अभिनेता नाही आहे या फिल्ममधला, तर तो दिग्दर्शक पण आहे, तो प्रोड्युसर पण आहे, तो एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर पण होता.
राइट. हं.
म्हणजे तो कॅमेऱ्याच्या समोर पण असायचा, मागे पण असायचा, जेवण पण मॅनेज करत असायचा, गाड्यांचं मॅनेजमेंट पण बघत असायचा.
हं.
तर एखादी व्यक्ती फिल्म मेकिंगबद्दल इतकी पॅशनेट आहे हे बघून खूप छान वाटलं. आणि I think that was the hook point की अरे वा, आपण नवीन लोकांबरोबर काम करून बघूया.
ॲब्सोल्युटली आणि हे पण एक लर्निंग.
कॉस्ट्युम हवाय मला, कारण की पूर्ण ह्याच्या मूवीमध्ये you can't believe, hardly निघताना म्हणजे आधीचा एक कॉस्ट्युम आहे, त्या दिवशी सकाळचा आणि संध्याकाळचा एक कॉस्ट्युम आहे, असे दोनच कॉस्ट्युम आहेत, बाकी कॉस्ट्युमच नाही मूवीमध्ये. सो ते चॅलेंज, तो चॅलेंज वाटला मला जास्ती, रादर एक्झिक्युशनचा चॅलेंज मला होता.
हं.
मला वाटतं स्क्रीन प्ले तसा शूटिंगच्या आधी बनला.
क्या बात! खूप मस्त. पण या संपूर्ण प्रोसेसमध्ये म्हणूया आपण विषय हार्डच्या, तुला तुझ्यासाठी डिफिकल्ट मोमेंट.